बघा, प्रत्येक वस्तू जोडायला, लिकेज काढायला, तुटलेल्या वस्तू जोडा, आपल्या वस्तू आपल्या कामात आणा. घरामध्ये सिंटेक्सची टँक लीक आहे, टप लीक आहे, ड्रम लीक आहे, नळ लीक आहे, पाईप लीक आहे, वॉशबेसिन लीक आहे. शेतामधले PVC pipe, GI pipe, लोखंडी पाईप, HD pipe, हस्ती पाईप, अशा लहान मोठ्या प्रत्येक वस्तू जोडा, आपली वस्तू आपल्या कामात आणा. हे झालं लिक्विड तयार. आता याला प्रेस करून लावायचं. चालू पाण्यावर लागणारं एकमेव सोल्युशन, लिकेज बांध डायरेक्टली जॉईंट, टँक खाली करायचं काम नाही. जसं आपल्याला भिंतीला हुक लावायचा, अँगर लावायचा, फोटो लावायचा, आपण खिळे मारतो, ड्रिल मारतो, याला एक दोन ठिकाणी लावायचं, स्टिक करायचं. सोपल्यानंतर 50 kg पर्यंत वेट कॅरी करतं आणि याला एक्सपायरी नाही. हे पाण्यात पडलं, उन्हात राहिलं, हवेत राहिलं, 10-20 वर्षात कधी वापरा, नो एक्सपायरी. 16 प्रकारचे लिक्विड मिक्स आहे, वेगवेगळं घ्यायची आवश्यकता नाही, एकच घ्यायचं, सगळ्याला जोडायचं. वर्ष 10 वर्षांनी कधी वापरा, खराब होत नाही, एक्सपायर होत नाही, काही नाही.
You have to heat this.
हा.
You have to heat it.
Heat करके लगाना है, मेल्ट करके. हीट गन वाला नहीं है वो.
तो ये क्या है? कैसे इसको ऐसे?
ये देखिए, ऐसा सिंटेक्स की टैंक लीक है, टब.
इसको पच पच कैसे बनाते हैं?
मेल्ट करके, गैस, लाइटर, कैंडल, अक्काड़ी, मेणबत्ती से. मेल्ट होने के बाद ये गम रेडी होता है. गम रेडी होने के बाद डायरेक्ट पानी में लगा सकते हैं. चालू पानी में लगाइए, गीले में लगाइए, सूखे में लगाइए, अपनी चीज़ें अपने काम में लाइए. ये हो गया अभी गम रेडी. अभी प्रेस करके लगा दो. परमानेंट लीकेज बंद, डायरेक्टली जॉइंट, टैंक खाली करने की जरूरत नहीं. ये दुनिया का पहला सोल्यूशन है, पानी में काम करता है. आप 1000 2000 का लिक्विड भी लेंगे तो पानी में नहीं लगेगा. डायरेक्ट जॉइंट्स, टैंक खाली करने की जरूरत नहीं. 100 रुपयाला, 100 रुपयाला पॅकेट आहे. पॅकेटमध्ये दोन स्टिक आहे. 100 वर्ष घरात ठेवा, पाण्यात पडलं, उन्हात पडलं, एक्सपायरी. 100, 100 for two piece. घ्या सर, बघून घ्या. डिस्काउंट रेट नाही, 150 रुपये सबसिडी आहे. 16 प्रकारचे वेगवेगळे लिक्विड आहे. एकच घ्यायचं, सगळ्याला जोडायचं. दगडापासून लोखंड जोडा, लाकूड जोडा, लोखंड जोडा, स्टील जोडा, मेटल जोडा, काच जोडा, ग्लास जोडा, खुर्ची जोडा, टब जोडा, बादली जोडा, बकेट जोडा, घराचे पत्रे जोडा, लोखंडी पत्रे जोडा, सिमेंटचे पत्रे जोडा.
मेटल्स, मार्बल्स, सिमेंटचे पत्रे, टाईलचे पत्रे, प्लॅस्टिकचे पत्रे, सगळ्या.
बघून घ्या. या इकडून डेमो बघा. हे काढू.